हां, आज जागतिक भूलतज्ञ दिनांच्या शुभेच्छा तुम्हाला. 16 ऑक्टोबर हा वर्ल्ड अनेस्थेसिया डे म्हणून साजरा केला जातो. आमचे स्टेटचे प्रेसिडेंट इलेक्ट डॉक्टर राजेश तगडपल्ले या निमित्त आज आमच्यासोबत सहभाग नोंदवला त्यांनी. सोबत आमचे कोषाध्यक्ष डॉक्टर सचिन चांडोळकर हे सुद्धा आज उपस्थिती नोंदवली. आमच्या शाखेचे डॉक्टर संगीता अग्रवाल प्रेसिडेंट, अध्यक्ष आहेत सध्या नवनिर्वाचित, त्यासुद्धा आज सहभागी आहेत. डॉक्टर अविनाश घोडके मानद सेक्रेटरी आमचे, ते सुद्धा आज सहभाग नोंदवला. डॉक्टर धनंजय मसलगेकर आमचे स्टेटचे GC आहेत, त्यांनीसुद्धा आज सहभाग नोंदवला. तसेच आमचे सिनियर मंडळी जी. के. देशमुख sir, doctor Kalantri sir, doctor Someshwar Patange, doctor Shailesh Kulkarni sir, doctor Pallavi Narwadkar, Snehal Bhattad व इतर मंडळी आमच्यासोबत आज सहभाग नोंदवला. आजच्या दिनानिमित्त आम्हाला जागतिक CPR week हा हेल्थ मिनिस्ट्रीनी आता हा वीक साजरा करण्यासाठी दिलेला आहे. तसंच आम्ही दरवर्षी हा जागतिक COLS म्हणून, जीवन संजीवनी म्हणून साजरा करतो आणि या दिनानिमित्त आम्ही प्रत्येक समाज घटकांपर्यंत जीवन संजीवनी पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येक हात हा जीवरक्षक राहावा यासाठी आमचा प्रत्येक सदस्य नांदेड अनेस्थेसिया सोसायटीचा याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. या निमित्तानं आम्ही आज नांदेड क्लब येथे COLS ही ॲक्टिव्हिटी ठेवलेली आहे आणि लोटस कॅम्पस इथे सुद्धा एक COLS activity ठेवलेली आहे. आणि तुम्ही पाहताय, आज आम्ही वॅकॅथॉन केला आहे 5 किलोमीटरचा. SP ऑफिसपासनं ते आम्ही नांदेड क्लबपर्यंत हा आमचा प्रवास राहील. सोबत एक LCD panel, ज्याच्यामध्ये व्हर्च्युअल COLS demonstration पण करत आहोत आम्ही. आजच्या या 16 ऑक्टोबर दिनानिमित्त आम्हाला ISAसोबत IMAचा पण मोठा सहभाग मिळालेला आहे. IMAचे अध्यक्ष डॉक्टर प्रल्हाद कोटकर सर यांचीसुद्धा उपस्थिती आहे. सोबत डॉक्टर मनीष देशपांडे सर, डॉक्टर मेघश्री देशमुख मॅडम यासुद्धा आमच्यासोबत सहभाग नोंदवलेला आहे. आम्ही आमच्या प्लॅकार्ड्समधनं प्रत्येक नागरिकांपर्यंत संदेश पोहोचवतो इच्छितो की भारतीय भूल तज्ज्ञ संघटना ही तुमच्यासाठी 24 तास काम करते आणि जीव वाचवण्याचे कामं आणि त्याबद्दलची जागृत निर्माण करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.